नमस्कार मित्रांनो, सध्या स्टार प्रवाहवर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. याचाच एक भाग म्हणून काल रक्षाबंधनाचं औचित्य साधत स्टार प्रवाहाने आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. तर स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या दोन व्हिडिओमध्ये दोन पाठमोरे चेहरे पाहायला मिळतात. पहिल्या व्हिडिओमध्ये क्रूर कपटी नागेश्वर घोरपडे आहेत ही व्यक्तिरेखा प्रसिद्ध मराठी अभिनेता अजय पुरकर साकारताना दिसणार आहे. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये एक पाठमोरी अभिनेत्री दिसते. शांत स्वभावी असा तिचा स्वभाव आहे. मालिकेत गिरजा तिचं नाव आहे. आता ही गिरजा नेमकी कोण असा प्रश्न प्रेक्षकांनी उपस्थित केलाय. तर मित्रांनो, गिरजाची ओळख पटली ही अभिनेत्री आहे नेहा नाईक. नेहाने या अगोदर संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटात मुक्ताई ही प्रमुख भूमिका साकारली होती. अजय पुरकर आणि नेहा नाईक यांनी या अगोदर संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटात एकत्र काम केलं होतं. तर मित्रांनो, या नव्या मालिकेचं नाव आहे नशीबवान. आता या दोन कलाकारांव्यतिरिक्त अजून कोणकोणते इतर कलाकार या मालिकेत झळकतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. या मालिकेत अभिनेते अजय पुरकर हे पहिल्यांदाच निगेटिव्ह भूमिका साकारताना दिसणार आहेत. तर ही मालिका स्टार प्रवाहवर केव्हापासून दाखल होते हे सुद्धा पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या नशीबवान मालिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.